नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे पाऊस चालू झाला आहे. बघा इकडे या साईडले पाऊस बघा, इथे हे वरून साईडवर बंबे टाकणं चालू आहे. त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले होते की आपण बंबे टाकू राहिलो, तर इथं सुद्धा तीन बंबे आहे. आता दोन बंबे टाकायचे बाकी आहे. ते टाकणं झाल्यावर आपल्या घरी जायचं, पण मला आताच पाऊस चालू झाला. कारण शेतकऱ्यासाठी उलट हे चांगलं झाले, कारण दोन तीन दिवसापासून इकडं आमच्याकडे पाणी नाही. मका उगले पण तिलासुद्धा पाणी नाही. कोरड्यात टाकली होती, थोडंफार एक दिवस पाणी पडला, तुम्हाला मी सांगितलं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. ते पाणी पडल्यानंतर आता मकाचे कोंब उगले आणि आज सकाळपासून पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यासाठी हे एक नंबर चांगले आहे. हे काम तर होतच राहते, जे विजय हे आज होईल नाही तर उद्या होईल, पण शेतकऱ्यासाठी हे चांगलं आहे की पाणी पडत आहे. दोन दिवसापासून आमच्याकडे पाणी पडत आहे. तुमच्याकडे पाणी पडलं का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही नक्की सांगत जा, कारण आपल्याला जर तुम्ही सांगितले तर आम्हाला व्हिडिओ काढायला प्रोत्साहन मिळत असते. त्यासाठी मित्रांनो असेच व्हिडिओला लाईक आणि फॉलो करत जा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.